संगम कुटुंबियांच्या घरी गौरी गणपतीची मनमोहक सजावट. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे आवाहन करून महालक्ष्मी म्हणजेच गौरीच्या प्रतिमा व प्रतिके बसवतात. ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन केले जाते अशी परंपरा आहे. संगम कुटुंबियांच्या घरी देखील परंपरेनुसार गौरी अनेक वर्ष बसवली जाते. याच गौरीसमोर पारंपरिक देखावे सादर केले जातात. यावर्षी देखील गौरी गणपतीची मनमोहक सजावट करण्यात आली होती. ही सजावट पाहण्यासाठी परिसरातील नागरिक येत असून सजावटीचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही सजावट करण्यासाठी कुटुंबातील सदस्य संतोष संगम, मयुरी संतोष संगम, रितांशू, हिमांशू, आराध्या, राहुल संगम, नैतिक संगम यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी संध्याराणी महेश एमजाल. संगम हे माझं स माहेर आहे. आमच्या इथे गौराई पन्नास वर्ष झाले बसवते. आजीपासून आम्ही आजीने आमच्या चालू केलं होतं. आजीचं नाव पार्वती किसन संगम. त्याच्यानंतर आमचे आईवडील, काका त्यांनी चालू केलं. आता भावाकडे तिसरी पिढी चालू आहे.
माझं नाव मयुरा संतोष संगम. आमच्या घरात गौराई जवळजवळ आता पन्नासहून जास्त वर्ष झाले आम्ही बसवतो आहे, पण इथे माझ्या घरी येऊन आता तीन चार वर्ष झालेत, सासूबाईंनी दिलेत आम्हाला. त्यानंतर आम्ही सगळे खूप उत्साही आहे. सगळ्यात जास्त माझे मिस्टर खूप उत्साही असल्यामुळे ही सगळी सजावट त्यांच्या हस्ते होते. त्यांचा उत्साह पाहून आम्ही सगळे एवढे उत्साहित होतो की त्यांना मदत केल्याशिवाय कोणी राहत नाही. दिवस रात्र जवळजवळ दहा ते पंधरा दिवस पण नाही, पण आधीच आठवड्याभरापासून त्यांनी हे चालू केलेलं कार्य एवढं छान दिसेल हे आम्हालाही माहिती नव्हतं. पण जेव्हा ते एक एक वस्तू चूज करत असतात ना, बॅक ऑफ the mind त्यांचं सगळं तयार झालेलं असतं. पण आम्ही विचार करत असतो की हे का घेतलं आहे, ते का घेतलं आहे, पण असं काही नसतं. पण जेव्हा ते पुटअप करतात तेव्हा आम्हाला कळतं, अरे हे ह्याच्यासाठी घेतलं होतं. पण ते दिसताना इतकं सुरेख आणि अप्रतिम दिसतं की सगळ्यांना खूप मनापासून आवडतं. त्यांनी केलेली ही सेवा भगवंतानी फक्त अर्पण करून घ्यावी हीच आमची इच्छा. आमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. ही माझी जाऊ आहे, पण ही एवढं मदत करते खूप, म्हणजे आम्ही सगळे मिळून करतो म्हणून हे सगळं सण आहे, एवढंच मी म्हणू शकते.